नमस्कार, मी alkadeotarse एक मराठी अभंग म्हणते. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव, सारे एकरूप नाही भेदभाव, सारे एकरूप नाही भेदभाव. गाऊ नाचू सारे हो, गाऊ नाचू सारे होऊनी नि:संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. जनसेवेपायी काया झिजवावी, जनसेवेपायी काया झिजवावी, घाव सोसुनिया मने रिझवावी, घाव सोसुनिया मने रिझवावी. ताल देऊनी हा हो, ताल देऊनी हा बोलतो मृदंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. ब्रह्मानंदी देह बुडोनिया जाई, ब्रह्मानंदी देह बुडोनिया जाई, एक एक खांब वारकरी होई, एक एक खांब वारकरी होई. कैलासाचा नाथ हो, कैलासाचा नाथ झाला पांडुरंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.